अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत जनता दरबारात हे ही प्रश्न विचारा आमदार साहेब. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हचा हा स्पेशल कार्यक्रम. आमदार विक्रम पाचपुते सहा जानेवारी रोजी श्रीगोंदा येथे जनता दरबार घेत आहेत. याबद्दल नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. मात्र सर्वच प्रश्न हे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही हे लक्षात घेऊन दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने नागरिकांना भेटून नागरिकांच्या समस्या याचबरोबर प्रलंबित प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आमदार साहेबांनी या समस्यांकडे आपले लक्ष वेधावे अशी अपेक्षा नागरिक करत आहेत. चला तर मग आपण पाहूयात नागरिक नेमके काय बोलत आहेत. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. सहा जानेवारीला आमदार विक्रमसिंह पाचपुते हे जनता दरबार घेणार आहेत. जनतेचे असलेले प्रश्न ते अधिकाऱ्यांकडून त्यांचा खुलासा घेणार आहेत. तरी सुद्धा आमदारांना सोयीचं व्हावं आणि जनतेतले नेमके प्रश्न असलेले प्रलंबित प्रश्न कोणते कोणते आहेत आपण समजून घेणार आहोत. आपल्याबरोबर सतीश बोरुडे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर आपण समजून घ्या. काय सांगाल, शहरातले कोणते प्रश्न हे प्रलंबित आहेत जेणेकरून आमदार साहेबांनी त्या संदर्भात अधिकाऱ्यांकडून खुलासा घेतला पाहिजे?
अ, शहरात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, पण अ, आज एक मी वेगळ्या प्रकारच्या प्रश्नावर आमदार महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. शहरात दोन महाविद्यालय आहेत आणि आपला परिसर तसा अ, बागायत आहे, त्यामुळं इथं शिक्षणासाठी अ, अ, बाहेरून येणारे विद्यार्थी भरपूर आहेत. M P S C U P S C करण्यासाठी अभ्यासिकेची गरज आहे. शहरात एकमात्र अभ्यासिका श्रीगोंदा नगर परिषदेने उभारली होती, त्या ठिकाणी आज रोजी अतिक्रमण आहे. त्यामुळं शहरात शासकीय एकही अभ्यासिका नाही, खाजगी आहेत, पैसे भरून शिकण्यासाठी संधी आहे. पण याच गोष्टीचा विचार करून या ठिकाणी अजून एक अभ्यासिका सुरू झालेली आहे. पण या अभ्यासिका जी ओपन स्पेसमध्ये होत आहे त्या भोवतालच्या नागरिकांचा गैरसमज करून त्या अभ्यासिकेला काही लोक विरोध करत आहेत, हे मात्र पूर्ण चुकीचं आहे. त्या ठिकाणी अभ्यासिका होणे ही चांगली बाब आहे, त्या ठिकाणी काही चुकीची गोष्ट होत नाहीये. अभ्यासिका ही शांत वास्तू म्हणून धरली जाते, त्यामुळे या ठिकाणी चुकीचा गैरसमज करून तिला विरोध होत आहे. आमदार महोदयांना विनंती आहे, ती अभ्यासिका आपण तात्काळ सुरू करावी, त्याचे काम व लवकरात लवकर पूर्ण करून आपण विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी उपलब्ध करावी.
नंदूजी, काय सांगाल, आपलं सिद्धार्थनगर असेल, ससने नगर असेल किंवा एकूण शहरामधले कुठले प्रश्न आमदार साहेबांनी विचारात घेतले पाहिजेत?
अनेक प्रश्न एकदम रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील किंवा अनेक प्रश्न असतील असे प्रलंबित राहिलेले आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्टँड परिसरामध्ये त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पाठीमागे लेंडी नाला म्हणून आहे आणि लेंडी नालाच्या मध्ये एक महापुरुषाचं एक वास्तव्य त्या ठिकाणी उभारलेलं आहे. पण परंतु यात तेवढं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी पसरलेलं आहे. परंतु या श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये असणारे अधिकारी, या अधिकाऱ्याला बोलावून तुम्ही ते त्याची स्वच्छता किंवा त्याची विल्हेवाट लावणार आहेत का? किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या वस्ती ह्याच्या समाज मंदिरामध्ये त्या ठिकाणी सुद्धा आधी अनेक काय प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत. दलित वस्तीमध्ये काय अनेक लोकांचे एकदम रस्त्याचे असतील प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, शौचालयाचे काय प्रश्न असतील, अजून अनेक प्रश्न असे प्रलंबित राहिलेले आहेत. रस्त्या रस्त्यावरती अतिक्रमण झालेलं आहे, त्या रस्त्यावरती धंदा करू द्या, व्यवसाय करू द्या, त्यांचं पण पोट पाणी आहे. परंतु किंवा त्यांना अधिकाऱ्यांना सांगून जरा थोडंसं लांब लांब सरकून असा हा व्यवसाय त्यांनी चालू करावा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या पाठीमागं लेंडी नाला आहे. सर्व घाण पाणी त्या ठिकाणी जात असतं. त्या ठिकाणी नक्कीच ते पाणी जर जमिनीच्या खालून जर नेलं तर कदाचित नंदूजींनी सांगितल्याप्रमाणे त्या स्मारकाला आणखीन सौंदर्य प्राप्त होईल. फुल विक्रेते अर्जुन खेतमळीस मामा या ठिकाणी आहेत, त्यांचेही काही प्रश्न आहेत. शनी चौकामध्ये त्यांचं फुलांचं दुकान आहे, आपण त्यांच्याकडे समजून घ्यात. मामा, काय सांगाल, इथं शनी चौकामध्ये कुठले प्रश्न प्रलंबित आहेत?
शनी चौकामध्ये असं आहे की आता हे रस्त्याचं कामचं डांबर टाकली की महिन्यात परत उकरायला सुरुवात करते. ते काय परत नगरपालिका जवळजवळ वीस वीस कोटी रुपये भरून घेते आणि बरं उकरी नका, पण त्याच्यावर डांबर पडत नाही, काय नाही, लोक इथं पडतेत. ह्याच्यावर म्हणजे नगरपालिका अजिबात लक्ष देत नाही. काय शनिवारी इथं फार गर्दी होती मंदिर असल्यामुळं, तर इथं माझ्या हिशोबाने दोन पोलीस गाड्या काढून द्या ट्रॅफिकवाले इथं उभा केली पाहिजे. नाही आणि तर काय होईल की गाडी एखादी पडली, त्या माणसाला लागलं, जबाबदार कोण? तर त्यांनी आमदारनी एवढी दक्षता घ्यावा.
आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट प्रद्युम्न कटारिया आहे, त्यांच्याकडनंच आपण समजून घ्यात की शहरातला नेमके कुठले प्रश्न हे प्रलंबित आहेत.
आता श्रीगोंदा पाहिलं तर नगर परिषदेचा एरिया येतो, त्यामध्ये सर्वात प्रामुख्याने पाहिलं तर पाण्याचा प्रश्न जो आहे तो सुटणं गरजेचं आहे. कारण जे नगर परिषदेचं पाणी आहे ते एक दिवसाआडच येतं आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला महिलांना पाण्यासाठी अडचणींना सामना करावा लागतो. आणि जे ज्याप्रमाणे म्हणजे दादांनी सांगितलं होतं किंवा तुम्हाला रोज पाणी येईल आणि हां हां बबन दादांनी सांगितलं होतं की तुम्हाला रोज पाणी येईल आणि भरपूर प्रमाणात येईल, तिसऱ्या मजल्यावरती पाणी द्यायला आणि पिण्यायोग्य असेल.
हा म्हणजे माजी आमदार बबनराव पाचपुते.
तर हे काही अजून त्याची पूर्तता झालेली दिसत नाही. याच्यामध्ये विकीदादा नक्कीच लक्ष घालून ते हे करतील असा मला विश्वास आहे. आपण जर पाहिलं शहरामध्ये तर जे नळाला पाणी येतं ते पाणी काही प्र-, प्रमाणात अस्वच्छ आहे, पिण्याला पिण्यासाठी योग्य नाही आहे ते. आणि म्हणून बऱ्याच वेळेला श्रीगोंद्यातील सामान्य जी जनता आहे त्यांना मग ते दररोज पिण्यासाठी जार विकत आणावा लागतो आणि मग त्याच्यासाठी रोजचा वीस चाळीस पन्नास, ज्याचं मोठं कुटुंब आहे त्यांना तीन तीन जार रोजचे आणावं लागतात, पन्नास साठ रुपये रोजचा खर्च त्याच्यावरतीच आहे. मग तो जर पाण्याचा व्यवस्थित पिण्यायोग्य पाणी दिलं तर तो सामान्य जनतेचा तो, तो जो काही रोजचा खर्च आहे तो वाचेल.
या ठिकाणी आपल्याबरोबर ॲडव्होकेट संकेत बनसोडे आहेत, त्यांच्याकडे समजून घ्या की त्यांचे कुठले प्रश्न प्रलंबित आहेत.
आमचे म्हणजे काय होतं आहे माहिती आहे का, रोडवरती घरी जाताना ते डिवायडर काय ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पडलेले आहेत, त्याच्यामुळं गाड्या लोक नाही का गाड्यांवरून पडतात वगैरे, आणि काही ठिकाणी बाबळी उगल्यात, त्याच्यामुळं पण नाही का गाडी चालवताना दिसत नाही प्रॉपर, त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण वगैरे वाढतं आहे नाही का. आणि गावातले पण डिवायडरमध्ये जे झाडं उगलेले आहेत बऱ्याच ठिकाणी ते जास्त प्रमाणात उगलेत, आणि जिथं आपण रोड क्रॉस करायचा आहे तिथं एक दोन ठिकाणी त्या पंचायत समितीच्या थोडं पुढं गेल्यावर तिथं पण बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन एक दोन जणांचा मृत्यू पण झाला आहे. माझं असं म्हणजे सांगणं आहे त्यांना की ते जे डिवायडर वगैरे जिथं पडलेले आहेत एकतर ते साईडला काढून घ्यावे किंवा ते उभा करून ठेवावेत प्रॉपर सगळे. बऱ्याच तासन तास लाईट गेली तर येत नाही, आणि मग त्याच्यामुळं जे लोकांना पाण्याच्या ह्या त्या अडचणी भरपूर येत आहेत. आणि संबंधित अधिकाऱ्यांना फोन केल्यावर ते पण कधी फोन उचलत नाही आणि त्याची काही पूर्तता करत नाही आणि सांगत नाही त्याबद्दल काहीही.
ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. विलास घुटे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडनं आपण ग्रामीण रुग्णालयाच्या काही समस्या आहेत का समजून घेणार आहोत.
इथं सिझेरियनसाठी काही सेवा उपलब्ध पाहिजे, जे आपल्याला नगरला जावं लागतं. आणि C T scan C T scan बी पाहिजे इथं. आणि जे बाकी स्टाफ वगैरे चांगला आहे इथं. इथं एक्सरे मशीन बी नाही आहे आणि सी टी स्कॅनचं वगैरे पण झालं पाहिजे. जागेचं बी अडचण आहे लोकांना. शंभर बेडचं जे झालेलं आहे ते बी लवकरात लवकर व्हावा, लोकांच्या ज्या अडचणी त्या बी दूर व्हावा.
ठिकाणी आपल्याकडे चव्हाण साहेब जे रिटायर्ड सेवानिवृत्त सैनिक आहेत, आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की महसूलचे कुठले प्रश्न प्रलंबित आहेत.
महसूलच्या संदर्भामध्ये जर कामाविषयी विचार केला तर महसूलकडे बरेचसे लोक चकरा मारत असतात, परंतु काम होत नाही. तर या संदर्भात जर सांगायचं म्हणलं तर महसूलमध्ये रस्त्यांची कामं आहेत. माननीय आमदार साहेबांनी आमदार होण्या अगोदर बरेचसे रस्त्यांची कामं केलेत, परंतु आत्ता पाणंद रस्त्यांच्या संदर्भात शासनाची चळवळ आहे आणि त्यामधून कामं चालू आहेत, परंतु त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालून त्यांनी अजून ज्या ज्या लोकांची मागणी आहे पाणंद रस्त्याची ते ते रस्ते पूर्ण केले पाहिजे.
दुसरी गोष्ट, पंचायत समितीकडून जे जलपाणी यो ज पंतप्रधान जल योजना जी आहे त्या योजना सुरू होऊन दो दोन वर्ष लो लोटून गेलेत, परंतु कुठलीही जलयोजना आपल्याकडे अजून अस्तित्वात चालू नाही. सर्व पाईप गाडलेत, काही ठिकाणी विहिरी नाहीत, पाणी कधी येते सांगू शकत नाही आहे. पाईप आहेत ते काही तोडले गेलेले आहेत, पण तरीसुद्धा पण त्याकडे शासनाने लक्ष द्यावं यांनी, तहसीलदार साहेबांनी. आणि त्याच्यामधून हे जी जलयोजना आहे ती आता उन्हाळ्याच्या अगोदरच चालू व्हावी अशी मी यांना विनंती करतो. आणि आणखी दुसरं बोलायचं म्हणलं तर राशन कार्ड संदर्भात आपल्या तहसील कचेरीमध्ये खूप लोक चकरा मारतात. सहा सहा आठ आठ महिने झाले लोकांना रेशन कार्ड मिळत नाही. तर ते रेशन कार्ड मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो गरजेचा मुद्दाच पाठीमागं राहतो या. तर त्याच्यामधून माझं असं मत आहे की अर्ज तक्रार त्या ज्या माणसाला रेशन कार्ड नाही आहे त्यांनी पूर्तता करून कागदपत्र दिल्यानंतर एक आठ दिवसामध्ये त्याला रेशन कार्ड मिळालं पाहिजे. याकडे माननीय तहसीलदार साहेबांनी लक्ष द्यावं आणि आमदार साहेबांनी पण या मुद्द्याकडे आवर्जून लक्ष द्यावं.
आपल्याकडे हिंगणे मेजर आहेत की जे सेवानिवृत्त सैनिक आहेत, त्यांचेही काही प्रश्न आहेत, त्यांच्याकडे आपण समजून घ्या.
मला असं वाटतंय की त्या राशन कार्डबद्दल जे राशन कार्ड ऑनलाईन झालेत, परंतु लोक इथं चकरा मारून त्यांना राशन कार्ड भेटत नाही. तर इथल्या अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे की ऑनलाईन झाले, तुम्ही ऑनलाईन करून घ्या. आणि ऑनलाईन का झालं तर इथं आल्यानंतर थोडे त्यांची तक्रार कमी होईल आणि ऑनलाईन राशन भेटून जाईल. आणि राशनबद्दल सांगायचं म्हटलं तर आज जे राशन भेटतं त्यात खडे, कचरा, इतर काही वस्तू आहेत. त्यासाठी आमदार साहेबांनी पूर्ण लक्ष देऊन, तहसीलदार मॅडमनी लक्ष देऊन हे चांगल्या दर्जाचं क्वालिटीचं धान्य मिळावं अशी अपेक्षा करतो आम्ही.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सावंत साहेब आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडनं आपण समजून घ्यात की या ठिकाणी भूमी अभिलेखचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, कोणते प्रश्न नागरिकांचे प्रलंबित आहेत की जे आमदार साहेबांनी आपल्या जनता दरबारामध्ये मांडावेत. काय सांगाल की भूमी अभिलेखचे कुठले प्रश्न प्रलंबित आहेत?
आता सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर ह्या भूमी अभिलेखचा सगळ्यात मोठा जर एक इश्यू असेल तर गेल्या अनेक दोन दोन तीन तीन वर्षापासून त्या लोकांनी इथली फी भरलेली आहे, पण दोन तीन दोन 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 तीन तीन वर्ष झाले तरी त्यांच्या काही मोजण्या अजून झालेल्या नाहीत. ते फक्त तुम्ही आता ह्याच नाही तर श्रीगोंदा तालुक्यामधले सगळ्याच विभागाची परिस्थिती अशी आहे की जो सर्वसामान्य कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता असो किंवा सर्वसामान्य जर कार्यकर्ता इथं आला त्याचं कुठल्याच प्रकारचं काम ह्या यंत्रणेमध्ये होत नाही. ही दुसरी गोष्ट की ह्या अधिकाऱ्यांना सुसुज म्हणजे जे असतं एक वळण असतं किंवा अधिकाऱ्यांची एक भाषा असते बोलण्याची, जरी एखादा सर्वसामान्य माणूस आला त्यांना ट्रेनिंग दिलं जातं की बाबा त्या संग तुम्ही कसं बोललं पाहिजे. इथं सामाजिक कार्यकर्ता आला त्याला सुद्धा उडवडीची उत्तर आहेत, सर्वसामान्य आला त्याला तीच परिस्थिती, वकील जरी आला इथं तरी त्याला इथं एक चांगल्या प्रकारे जे बोललं जातं ते बोललं जात नाही. आमदार साहेबांना आमची विनंती तुमच्या माध्यमातून खरोखर श्रीगोंदा तालुक्यामध्ये परिवर्तनाची गरज आहे. आणि सध्या परिस्थिती जर तुमच्या माध्यमातून बघायची ठरली तर खरोखर चांगला आमदार साहेबांचं वक्तव्य, त्यांनी जे बोललेत, काही मुद्दे त्यांनी मांडलेत, जे जुने मुद्दे मांडलेत त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
या ठिकाणी आपल्याकडं घोडेगावचे नागरिक आलेले आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत की जे आमदारांपर्यंत त्यांना पोहोचवायचे आहेत? काय सांगाल, तुमचे शाळेचे काय प्रश्न आहेत?
आमच्या शाळेचा शिक्षक आचारसंहितेच्या अगोदर बदली झाली. बदली झाल्यानंतर आम्ही त्या टायमाला शिक्षक सोडत नव्हतो, आमच्या मुलांचं नुकसान होत होतं म्हणून आम्ही त्यांना म्हणलं आम त्याच जागा दुसरा शिक्षक द्या आणि नंतर हा घेऊन जा. आणि हे म्हणले आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दुसरा शिक्षक देऊ. त्या गोष्टीला जवळजवळ चार महिने होऊन गेले, पण अजून काय तो शिक्षक दिलेला नाही. आम्ही पाठपुरावा केला तर साहेबांनी काय सांगितलं, आदेश काढतात, आदेश काढलाय, हे काढला शिक्षक देतो, ते काढला शिक्षक देतो, पदवीधर देतो, नुसतं असं सांगतात. पण त्यांनी अद्यापर्यंत काहीच त्याच्यावर मार्गच दिलेला नाही. त्याच्यामुळे आमच्या मुलांचं फार नुकसान होते. आमचा शिक्षक पदवीधर आहे, आम्हाला पदवीधर शिक्षक त्यांनी द्यावा, एवढीच आमची विनंती.
माननीय आमदार साहेबांनी आणि गट गट शिक्षण अधिकारी यांनी सुद्धा याकडे लक्ष वेधलं पाहिजे, परंतु शासनाचं धोरण आहे की कुठलाही विद्यार्थी, कुठलाही मुलगा शालाबाह्य असू नये, परंतु या ठिकाणी शाळेमधील विद्यार्थीचा या अर्थाने शालाबाह्य ठरतायत की काय अशी शंका या ठिकाणी येते आहे. नागरिकांची मागणी आहे की आपल्याला तात्काळ शिक्षक देण्याची मागणी त्यांची आहे की आमदारांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालून त्यांची अपेक्षेची पूर्तता करावी. काय सांगाल की तुमच्या देवदैठणमध्ये जे काही धोबी घाट आहे त्याचा नेमका काय विषय आहे, काय सांगाल आणि आमदार साहेबांकडून तुमची काय अपेक्षा आहे?
साधारणतः मला माहिती अधिकार अंतर्गत आम्ही अर्ज केला होता. त्या अर्जामध्ये चौदा वित्त आयोगामध्ये दोन लाख आणि तीन लाख ससानी ओळीसाठी एक धोबी घाट बांधण्यात आला असं त्याच्यातून आम्हाला त्या अर्जातून मिळाल्या माहितीतून कळलं. पण प्रत्यक्षात पाहणी केली असता त्या ठिकाणी धोबीघाटच नाही झाला आणि तो धोबीघाट बांधलेला असा दाखवण्यात आला आणि खर्च त्याच्यावर करण्यात आला. पण दोन वेळा याविषयी आम्ही एकदा क्षीरसागर साहेबांनी एकदा पंचनामा केला. त्याच्यात तो पंचनामा त्यांनी काय हिशोबाने केला त्यांनाच माहिती. त्याच पंचनाम्याचे काय आम्हाला त्याच्या पंचनाम्याविषयी आम्हाला आमचे जे मागणं होते काही आम्हाला ते त्याच्यातून उमजलं नाही. आम्ही परत एकदा बी डी ओ मॅडमशी भेटून पंचनामा करण्यास सांगितला. त्यानुसार अकरा ऑक्टोबरला तो पंचनामा झाला. त्या पंचनामामध्ये हराळ मॅडमनी व्यवस्थित त्या पंचनाम्याची पण मान्य केली आणि ते पंचनामा मॅडमनी केला. त्यानंतर त्या पंचनाम्याविषयी काय कारवाई झाली ह्यासाठी आम्ही आज बी डी ओ मॅडमला भेटायला आलतो. मॅडमनी सांगितले की ग्रामपंचायतला आम्ही नोटीस दिली, त्याचं काही उत्तर आलं आहे का नाही आलं ते मॅडमनी नाही, ते म्हणले अंतिम काय निकाल होईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला कळू.
त्यानंतर आपल्याकडं जलजीवनचा विषय आहे की जो नेहमी गाजतो आहे, तर काय सांगाल की ते जलजीवन खरंच पूर्ण झालंय का, पिण्यायोग्य पाणी आलंय का आणि आमदार साहेबांनी त्या संदर्भामध्ये काय तरतूद करावी, काय वाटतं मला?
आता तसं पाहता जलजीवन हसण्यासारखा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण जलजीवनतून जे मुख पंतप्रधानांचं स्वप्न होते बा प्रत्येकाला स्वच्छ पाणी आणि निर्मळ पाणी मिळावा ह्यासाठी हा प्रकल्प होता. पण तो प्रकल्प त्याच्यापासून आतापर्यंत म्हणजे पाणी स्वच्छ कोणाला मिळालं हाच प्रश्न निर्माण झाला आहे. आम आजपर्यंत आमच्या गावाला देवळ गावाला तर नाही मिळालं, कारण ते जी विहीर खांदतानी जी जागा निवडली गेली त्याबद्दल आम्ही ग्रामसेवकाला कळवलं होतं की हे जागा तुम्ही जी जलजीवनची विहीर घेताय ती गावचं अख्ख्या सांडपाणी सोडले त्या ठिकाणी तुम्ही विहीर खांदताय, ती तसं काय करू नका. पण त्यावेळेस आमच्या म्हणण्या त्यांनी दुर्लक्ष केलं आणि अख्ख्या गावचं सांडपाणी होतं त्या ठिकाणी विहीर खाणली. त्याविषयी आम्ही कलेक्टरला अर्ज केला होता, त्यानुसार पण त्या गोष्टीचा गणेश भोसले साहेब यांनी पंचनामा केला होता. त्याचं पुढं काय झालं माहीत नाही, त्याचे नमुने गेले. आता नमुने पाणी जे जर गेले ते पा खराब येणारच होते, मग त्याचं पुढं काय कारवाई केली त्याचं अजून काही भोसले साहेबांना आम्हाला कळलं नाही.
या ठिकाणी नागरिकांनी आपल्या मूलभूत सुविधा, मूलभूत गरजा या संदर्भामध्ये आवाज उठवलेला आहे. पिण्याचं पाणी खरं तर हे नागरिकांना स्वच्छ मिळायला हवं. जलजीवनची योजना पंतप्रधानांनी त्या अपेक्षेनं सुरू केली, परंतु अशी अपेक्षा या ठिकाणी धूळ खात पडती आहे आणि मागच्याही वर्षी लोकांना खरं तर स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे होतं, परंतु मिळालं नाही. याही उन्हाळ्यामध्ये कदाचित ही सर्व गावं पाण्यापासून वंचित राहतायत काय, याकडं आमदार साहेबांनी लक्ष वेधण्याची गरज आहे. त्याचबरोबर त्यांचा जो धोबीघाटचा विषय आहे हा कागदावर झाला, प्रत्यक्षात धोबीघाट झाला नाही. असे कितीतरी प्रकरणं असतील की जे फक्त कागदावरच झालेत, तर आमदार साहेबांनी याकडे लक्ष वेधून तातडीनं असे विषय मार्गी लागले जातील याकडे लक्ष द्यावं, अशीच मागणी या ठिकाणी नागरिक करत आहेत.